तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा आपले स्वागत करतो आपल्या dhanesh editing ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण Wedding Invitation Card यावरती केला आहे आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेडिंग इन्व्हिटेशन कार्डची एडिटेबल PLP files व सर्व प्रकारचे PNG मटेरियलसुद्धा देणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला न स्किप करता स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आपण जो पासवर्ड दिला असेल झिप फाईलला तो आपल्याला व्हिडिओमध्ये 3 भागात दिसेल. व्हिडिओला स्किप नका करू आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी जाऊन सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर आपण आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. इथं आल्यानंतर तुम्हाला आपलं ओपन करायचं आहे पिक्सल लॅब ॲप. तर पिक्सल लॅब ॲप हे ओपन केल्यानंतर आपल्याला एक अशा प्रकारचे पॉपअप दिसतो, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं की तुम्हाला हे आधी तुम्ही कुठली डिझाईन करता ते तुम्हाला कंटिन्यू करायची आहे की कॅन्सल. तर आपल्याला हे कॅन्सल करावं लागेल. कॅन्सल केल्यानंतर अशा या स्क्रीनवरती आपल्याला एकवरती बघा एक 3 डॉटचं ऑप्शन दिसतं. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर खाली तुम्ही पाहू शकता एक ओपन PLP नावाची फाईल दिसते, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही यावरती क्लिक केलं तर या अगोदर तुम्ही जे काही PLP इथे ॲड केले असेल ते सर्व तुम्ही इथं शो करतील. आणि आता मी जे तुम्हाला PLP provide करतो आहे वेडिंग इन्व्हिटेशन कार्डची, ती PLP तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची. ती PLP तुम्हाला कुठं भेटेल तर तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डाउनलोडची लिंक भेटेल, तिथे तुम्ही ते झिप फाईल डाउनलोड करू शकता. झिप फाईलला एक छोटासा पासवर्ड दिला असेल, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओला न स्किप करता स्टेप बाय स्टेप फॉलो केल्याने तुम्हाला पासवर्ड हा नक्की दिसेल. पासवर्ड झिप फाईलमध्ये इन करा, फाईल अनझिप करा, त्यात तुम्हाला PNG materials व PLP file दिसेल. त्यानंतर तुम्ही इथं आल्यानंतर PLP option जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला त्या फोल्डरमध्ये जायचं आहे जिथे तुम्ही फाईल एक्स्ट्रॅक्ट केली होती. तर मी त्या फोल्डरवरती आलो, तिथं बघा मला ही फाईल दिसली PLPची. अशा प्रकारे त्याला जर आपण क्लिक केलं, दोन ऑप्शन शो करतात. मला एक ओपन PLPचं ऑप्शन असतं, म्हणजे तुम्ही फक्त ही फाईल ओपन करू शकता. आणि ओपन अँड ॲडचं ऑप्शन दिसतं, म्हणजे तुम्ही यामध्ये काहीतरी ॲड पण करू शकता. तर आपल्याला सेकंड नंबरचं ऑप्शन क्लिक करून घ्यायचं आहे. थोडं वेट करावं लागतं, थोडं 2-3 मिनटं वेट केल्यानंतर आपली PLP जी बॅक साईडला तुम्ही पाहू शकता ओपन होते. आणि सरळ आपल्याला इथून थोडं बॅक जायचं आहे. थोडं बॅक आल्यानंतर आपल्याला पूर्ण PLP जी असेल ती तुमच्या स्क्रीनवरती ओपन होऊन जाईल. आपण थोडे दिवस अगोदर सेम वेडिंग इन्व्हिटेशन कार्डवरनं PHDमध्ये हा व्हिडिओ अपलोड केला होता, पण आपल्या काही मित्रांकडे फोटोशॉप किंवा PC नसेल, ज्यांच्याकडे मोबाईल असतो त्यासाठी आपण ही PLPचा व्हिडिओ पण त्यांच्यासाठी केला आहे. तुम्ही ही PLP घेऊन तुमची Wedding Invitation Card ही एडिटिंग करू शकता. तर यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कवर करेल की आपण कसं याला ॲड केले. त्यासाठी आपण सर्व लेअर पहिले हाईड करून घेऊ.
तर बघा मित्रांनो, पाहू शकता आपण सर्व लेअर जे आहेत ते आपण हाईड केले. हाईड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या इथं साईडला ऑप्शन दिसतं, यात तुम्हाला सर्व लेअर दिसतील जे लेअरला तुम्ही एडिट करू शकता. सर्व एडिटेबल लेअर आहेत. त्याआधी सर्वात आधी आपण बॅकग्राऊंड घ्यायचं. हे बघा, हे जे बॅकग्राऊंड असेल जे आपण याचं लॉक काढलं दिसेल बघा, हे छानशा प्रकारचे बॅकग्राऊंड आपण तयार केलं आहे वेडिंगचं. हे बॅकग्राऊंड घ्यायचं, त्याला लॉकच ठेवायचं. लॉक झाल्यानंतर बघा पुढची जर आपण PNG open केली, तुम्हाला बघा खाली शो करते, जर मी झूम करून दाखवतो. खाली बघा ही छोटीशी PNG इथं ॲड झालेली आहे. ही बघा अशा प्रकारे PNG add झाली. याला झूम आउट करू. त्यानंतर तुम्ही पुढे खाली स्क्रोल केलं, पुढची लेअर अनलॉक केली तर तुम्हाला बघा इथं मोराचं PNG दिसतं आणि साईडला त्याचे पंखांचं PNG दिसतं. तर अशा प्रकारे आपण तिथं ॲड केले आहेत आणि त्यांना आपण सेट केले आहेत. ते तुम्ही याऐवजी दुसरं काही पण ॲड करू शकता किंवा एक नॉर्मल पण ठेवलं तरी छान दिसतं, पण आपण अजून अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी त्याला ॲड केले. पुढे जर आपण स्क्रोल केलं आणि ओपन केलं तर आपण पाहू शकता आपल्याला इथं शेणाई आणि वाजंत्रीचं PNG तिथे आपण ॲड केलं आहे. त्यानंतर त्याला ओपन करायचं, त्याला आपण लॉक करू. पुढची लेअर आपण अनलॉक केली तर आपल्या इथं डोरला वगैरे बासिंग वगैरे जे आपण ॲड केलेलं आहे ते दिसतं. हे पण तुम्हाला मी PNG फॉर्मॅटमध्ये दिले. PNGमध्ये तुम्ही दुसरं कुठला पण पत्रिकामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर खाली स्क्रोल केलं की आपण लॉक करायचं. पुढे स्क्रोल केलं की हे सर्व PNG add झाली की स्टार्टिंगला आपल्याला यायचे आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर पुढची जी लेअर तुम्ही अनलॉक केली तर तुम्हाला ही इथं गणपतीची लेअर दिसते. ही लेअर तुम्ही ही लेअर हाईड करून दुसरी कुठली लेअर पण तिथे ॲड करू शकता गणपतीची, पण आपण सध्या ही ठेवू. त्यानंतर जे पुढची लेअर आपण अनहाईड केली होऊ शकता तुम्ही, तर पुढची लेअरवरती आपलं नाव एक नवरदेवाचं नाव येतं. जर तुम्ही डबल क्लिक केलं तर नाव वगैरे चेंज करू शकता, तुम्हाला काही चेंज करायचं असेल तर. त्यानंतर खालची लेअरला क्लिक करण्यासाठी आधी वरची लेअर लॉक करावं लागते, मग खालची लेअरवरती डबल क्लिक केलं मग इथलं पण नाव वगैरे चेंजेस करू शकता. त्यानंतर या लेअरांना दोघींना हाईड करून पुढची लेअर जे आपण अनलॉक केली तर सेम तुम्ही या नावाला डबल क्लिक करून एडिट वगैरे करू शकता नवरीच्या नावाला. खालच्या लेअरला एडिट करण्यासाठी वरची लेअर लॉक करा, मग खालची लेअर तुमची डबल क्लिक केल्याने एडिट होते. ठीक आहे, तर हे दोन लेअर झाले. यांना कसं एडिट करायचं फक्त डबल क्लिक करून एडिट करायचं आहे. त्यानंतर जर खालची लेअर ओपन केली आपण तर बघा एक मस्त डिझाईनची लेअर आहे, हे पण लागते आपल्याला आपली डिझाईनला आकर्षक बनवण्यासाठी. तर पुढे जर आपण स्क्रोल केलं, पुढचे लेअर अनलॉक केले तर आपल्याला शुभविवाहाची PNG दिसते. त्याआधी बघा हे मस्त आपण एक छोटीशी कार्टून PNG घेतली आहे. हिला लॉक केलं तर खाली बघा आपल्याला शुभ विवाहाची PNG दिसते. ही PNG तुम्ही मधोमध सेट करू शकता किंवा दुसऱ्या कुठल्याही कार्डमध्ये किंवा इन्व्हिटेशन व्हिडिओमध्ये पण तुम्ही यूज करू शकता. हे पण आपण PNG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला दिलं आहे. वरती स्क्रोल केलं, त्यांना त्याची लेअर अनलॉक केली तर खाली तुम्हाला दिसते. आता डबल क्लिक करून तुम्हाला वार वगैरे, डेट वगैरे हे सर्व तुम्ही चेंज करू शकता. सर्व काही तुम्ही डबल क्लिक करून चेंज करू शकता. खाली स्क्रोल केलं थोडं, खाली बघा आपण सेम तीच डिझाईन तिथे ॲड केलेली आहे. तर तिला आपण जसं लॉक केलं, थोडं खाली स्क्रोल केलं तर खाली तुम्ही पाहू शकता की आपण हळदचं टेक्स्ट ॲड केलेलं आहे. ते तिला तुम्ही डबल एडिट करू शकता. तुम्हाला फॉन्ट वगैरे चेंज करायचं, तुमच्याकडे दुसरे कुठले नवीन फॉन्ट असतील ते पण फॉन्ट तुम्ही यात ॲड करू शकता. डेट वगैरे, टाईम वगैरे चेंज करू शकता. त्यानंतर खरं परत खाली थोडंसं स्क्रोल केलं अशा पद्धतीने तर तुम्हाला एक स्थळ वगैरे पण दिसतं, त्याला पण तुम्ही डबल क्लिक करून चेंज करू शकता. हे सर्व काही आपल्याला पॉसिबिलिटी दिलेले आहेत. फॉन्ट वगैरे तुम्ही तुमच्या पद्धतीने पण सेट करू शकता किंवा आपण जे फॉन्ट प्रोव्हाइड केलेले आहे फॉन्टसाठी पण स्पेशल व्हिडिओ आपला चॅनलवरती ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली असेल, तिथून तुम्ही सर्व फॉन्ट पण डाउनलोड करू शकता. यांना लॉक करून आपण पुढची लेअर अनलॉक करू. तिथं तुम्हाला निमंत्रणाची पण एक लेअर दिसते, त्याला पण तुम्ही डबल क्लिक करून कुठं पण एडिट करू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व लेअर तुम्हाला दिलेले आहेत, सर्व एडिटेबल लेअर आहेत. सर्व लेअरला तुम्ही अनलॉक करू शकता, लॉक करू शकता. अशा प्रकारे सोप्या सर्व पद्धतीने वेडिंग इन्व्हिटेशन कार्डची PLP तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे. याला तुम्ही यूज करा, तुमच्या क्लायंटपर्यंत हे पोहोचवा, त्यांना ही डिझाईन नक्की आवडेल आणि तुम्ही या डिझाईनचे चांगले पैसे वगैरे आपण कमवू शकता. PLPची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, तिथनं व्हिडिओ बघून पासवर्ड घ्या, झिप फाईलला अनझिप करा, मटेरियल्स घ्या, PNG फॉर्मॅटमध्ये सर्व दिलेले आहे, PLP file दिलेली आहे, यूज करा. तुमच्या पद्धतीने तुम्ही कलर चेंज करू शकता, मॅटर हा ठेवू शकता, बॅकग्राऊंड दुसरं घेऊ शकता. तुम्हाला नेटवरती अशा प्रकारचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे बॅकग्राऊंड दिसायला भेटतील, जे काही फुलांचे डिझाईन असतात, जे काही XYZ सर्व प्रकारचे तुम्हाला डिझाईन अवेलेबल भेटतात. तुम्ही ते एकदा सर्चिंग केलं तर तुम्हाला सर्व प्रकारचे डिझाईन अवेलेबल असतात. त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नक्की तुम्ही सपोर्ट असू द्या, लाईक करा, व्हिडिओला कमेंट करत राहा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसर नका जाऊ. ठीक आहे, तर आपण बॅक येऊ. सेव्ह कसं करायचं आहे तुम्हाला सोपं तर माहिती, वरती गॅलरीचं ऑप्शन दिसतं. तुम्ही काही चेंज केलं असेल ते सेव्ह चेंज क्लिक केलं, तुमचे चेंज केलेलं असेल ते ऑलरेडी सेव्ह होऊन जाते तिथं. त्यानंतर खाली क्लिक केल्यावरती सेव्ह ॲज इमेजवर यावं लागतं. इथं JPG format already असतो, त्याचं खाली बघा इथं क्लिक करायचं, इथं अल्ट्रा करायचं, म्हणजे तुमची क्वालिटी ही अजून वाढते. आणि सेव्ह टू गॅलरीचं ऑप्शन जर तुम्ही क्लिक केलं, थोडं लोड घेतं 1-2 मिनटाचं. त्यानंतर तुमची ही डिझाईन आहे ही JPG format फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये ही सेव्ह होऊन जाते. तर अशा पद्धतीने आपण सोप्या सर्व पद्धतीचे तुम्हाला Wedding Invitation Card ही करून दाखवले. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.